कारण ज्या पायऱ्या बघतोय मी आता सध्या तरी खूप छोट्या होत चालल्यात. आत्ताच एका पोरीचा मोबाईल पडला तिकडून, माकडून ठेवलेला तिकडे कचरा. हे आपण ठेवतो असे आपल्या गडांना.
छत्रपती शिवाजी महाराज के
जय जय. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहोत Harihar किल्ल्याला, जे आहे nashikमध्ये. तर मुंबई ते nashik आपला प्रवास होणार आहे. तर आपण कसं काय, कुठून कसं जाणार, किती खर्च होईल आपल्याला हरिहरपर्यंत पोहोचण्यासाठी, तर सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि त्यासोबतच आजचा ट्रॅक पण आपल्याला करायचा आहे, तर खूप मजा येणार आहे. खूप एक्सायटेड आहे मी. तर पहिला ट्रॅक केला होता मी kalsuaiचा, तर हा माझा दुसरा ट्रॅक आहे. तर बघूया, खूप मजा येणार आहे. तर आता आपली ट्रेन आहे 6ची, इकडून जाणार आहे आपण nashik रोडला. तर तिकडून आपल्याला जायचं आहे त्र्यंबकेश्वरला. तर तिकडून बस भेटेल कदाचित, किंवा डायरेक्ट जिप्सी असेल तर बघूया तिथं निगोशिएट करून की किती जिप्सीचं भाडं वगैरे असेल, काय असेल. आणि आजच्या ब्लॉगमध्येही माझ्यासोबत आहे सुमित, जो मागच्या ब्लॉगमध्ये होता. खूप मजा केली आम्ही मागच्या ब्लॉगमध्ये, तो पण नक्की बघा, त्याची लिंक मी देतो अशा माझ्या व्हिडिओमध्ये मी टाकेल. सुमित, तुमचे 4 शब्द मी अपेक्षित करतो या व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही माहिती देणार होते पण नाही दिली, या व्हिडिओमध्ये नक्की द्याल. मित्रांनो, आपण पोहोचलो nashikला. या वाजले 9:45. तर इथून आपल्याला जायचंय त्र्यंबकेश्वरला. तर बघूया कसं जायचं. आईता माझ्यासोबत फुकट आला हा. बघा फुकट, काहीच माहित नाही, मला पण नाही माहिती. दोघं जाऊन शोधणार आहे कसं काय करायचंय. पहिलं काहीतरी खाऊन घेऊया, लय भूक लागली. 3 तासाचा प्रवास होता. 6:30ला बसलो आम्ही आणि आता 9:30 वाजले. तर मित्रांनो, आता आपण बसलो रिक्षामध्ये. 150 रुपये पर सीट आहे, तर दोघांचे होणारे 300 रुपये त्र्यंबकेश्वरला फक्त जायचे. आणि बाकी जर बघाल तर बाकीचे अजून जास्त भाडं घेतात. बसने कदाचित 70 रुपये काहीतरी सीट आहे, पण बसला खूप लाईन पण आहे आणि मला वाटत नाही बस लवकर हलेल, तर त्यामुळे. आणि त्या माझ्या मित्राला एक उलटीचा त्रास आहे, तर त्यामुळे रिक्षाच आम्हाला कन्व्हिनियंट वाटते. तर बघूया आता 150 रुपये इकडून पर सीट आणि तिकडून हरिहरला जायचे वेगळे होणार आहेत. तर बघूया कसं काय होतं.
कुणी नेली? संपली वाटतं. झालं म्हणजे आमचे वांदे झाले. इथं हरिहरला एंट्री घेतली आपण. इथं बघू शकता, इथं शौचालयाची सुविधा पण केलेली आहे वन विभागाने. चांगली गोष्ट आहे. इथून ही सरळ वाट आहे आपल्याला जायची आता वरती. चला. काय दमला?
तुमची वाट बघतो.
आमची वाट बघतोय का दमला ते सांग. वाट बघतोय कुठे? हे बघा
आहे ते इथे जास्त आहेत.
करवंद चोर. लवकर काढ रे, वरत पण जायचं आपल्याला. अरे इथं पण दे भाई.
थांब, तसंच ठेव.
फुकटचे करवंद, energy source.
Man versus wild. पाहिजे अजून काढू?
बस हो गया. ही बॉटल पकडा ना भाई जरा.
कुठे गेला तो?
खरी मजा तर पावसाळ्यातच आहे इथे याची, पण तरी आपण एकदा एक्सप्लोर करणार आहे यावेळी. आणि नंतर पावसात जसं टाइम भेटेल तसं परत एकदा येऊ आपण.
उतरत नाही गेलाय.
खूप सुंदर वातावरण आहे मित्रांनो. वाट बघू शकता बघा किती बारीक आणि किती दगड आहे. चालणं खूप कठीण आहे अशा ठिकाणी, तर नीट सांभाळून जावा आणि एन्शुअर करा की तुमच्याकडे चांगल्या ग्रीपचे बूट असले पाहिजे, नाही तर एखादा दगडाचा पायाला लागला तर इजा होऊ शकते. मित्रांनो, मला माहिती आहे तुम्हाला आवाज येतो की नाही, पण इथून एक एकदम विशिष्ट प्रकारचा आवाज येतो या झाडातून. काय माहिती कसला आवाज आहे. कंटिन्यू करूया आपण.
क्लोज करू मी.
इथून माकडे वगैरे खूप आहेत. हे बघा, सेल्फी घेऊ नका जरा जास्त, बघा मागं सेल्फी वगैरे घेताना दगडे वगैरे कोसळतात पावसाच्या वेळी. तर आता पावसाचा सीझन चालू होणार आहे जूनपासून, तर जे पण येतील ट्रेकला नीट या, सांभाळून या, काळजी घ्या. आपले फोटो बिटो.
फोनला ठेवायचं उंद.
हे बघा हरिहरगड. आणि गाईज शूज पण खूप इम्पॉर्टंट आहे, कोणते घालून येत आहे, ग्रीप खूप इम्पॉर्टंट आहे. कारण हे बघताय, हे बघा छोटे छोटे दगड आहेत पायाच्या खाली, ते सरकतात आणि त्यांनी मोठा अपघात होऊ शकतो. कारण मागं बघाल तर बघा अशी दरीचे खाली, तर इकडून सरकाल तर दरीत बरीत पडू शकता तुम्ही. हा बघा आमचा ट्रॅकर आणि हा बघा आमचा दुसरा अनप्रोफेशनल. हा बघा इकडून चढले, तू चुकीच्या जागेवर आणलंय. हे बघा यांनी, हे असे अनप्रोफेशनल लोक चुकीच्या जागेवर घेऊन येतात मला, माझा जीव धोक्यात घालतात.
चल.
मित्रांनो हे बघा, हे आपण इथं आणि आपल्या मागं हरिहरगड. Harihar.
चाललो आता आपण वरती. खूप वेळ झाला इथं टाइमपास केला आपण. आता नाही, मी टोपी नाही, मी रुमाल घातला. चला आता इथून हे बघा, इथून जे आहे खूप पाय असा सटकला का थेट, त्यापेक्षा आपलं आधार घेऊन घेऊन खाली उतरू आपण. एक तर बॅग पण आहे आपल्याकडं. मित्रांनो बघा, इथं पकडायला हे दिलेलं आहे, त्याला पकडून पकडून हळूहळू आपला पाय वरती टाकत टाकत जाऊ शकतो आपण. चढताना तर काय एवढं वाटत नाही, पण जेव्हा उतरेल ना आपण नक्कीच खूप चॅलेंज येणार आहे. कारण ज्या पायऱ्या बघतोय मी आता सध्या तरी खूप छोट्या होत चालल्यात, मी दाखवू नाही शकत. पण हे बघा किती छोट्या छोट्या पायऱ्या. नशीब हे जे दिलंय याला ग्रेप पकडून आपण वर जाऊ शकतो. असं नक्कीच उतरताना पाय माझ्या असे थरथर कापणार आहे, कारण खाली बघू शकतो तुम्ही बघा, एक एक पाऊल एक एक पाऊल हळूहळू. म्हणून मित्रांनो मी बोललो की इथं जेव्हा पण तुम्ही याल एक चांगले शूज कॅरी करून या, घालून या स्वतःच्या सेफ्टीसाठी.
अरे यार, बहुत बड़ी मेहनत कर रहे हो यार।
हा अरे Rahul Khadtare <laughs> बस काय नाही बघ, काय नाव तुझं? ओम गवळे आणि टीम सगळी आहे आपल्यासोबत. चला बघा, बघू उद्यापर्यंत. हे बघ इथून जो व्ह्यू आहे मित्रांनो बघा, हे बघा.
चल चल, तू थांबू नको. हे बाई, आरामात या. दमलो भाई, दमलो मित्रांनो. हे बघ, हळू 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 जायचं आपल्याला. काही एक जरा पण घाई केली तरी दुष्परिणाम होऊ शकतात, तर घाई न करता चढायचं. हा हॅलो, थोडं वर जाऊन थोडं रेस्ट घेऊया. पाय दुखायला लागले आता. कुठे आहेस? वरती गेला वाटतं तो. ऑलमोस्ट पोहोचलो आपण, थोडंसं बाकी. तर वरती गेला कंटिन्यू करतो. चला बाय. बघा, एक पाणी टाकी छोटीशी, पण खूप घाण आहे वाटतं सध्या. अजून दोन मला वाटते आहेत, अजून दोन मोठे मोठे आहेत. तिकडे पण बाकीचे लोक ट्रेकर्स आलेत, व्हिडिओ वगैरे काढतात ते. आपण चाललो या भागाला. इकडे पाण्याची टाकी आणि हनुमान मंदिर बघून, नाही तर मग डायरेक्ट आपण तिकडे जाऊया टोकावर.
ते माकडे वाटतं सोडून देतो मित्रांनो, वरती कंटिन्यू करतो. जवळ मोबाईल जायचा आपला. आत्ताच एका पोरीचा मोबाईल पडला तिकडून माकडामुळं. मित्रांनो हे बघा पाण्याचे टाके, ही एक पूर्ण घाण झालेली आहे, पण काय ना ते बापरे, हे जे बघतोय ना मी ते बघा तुम्ही, पूर्ण पाण्याच्या बाटल्या साठवून ठेवलेल्या आहेत तिकडं, कचरा हे आपण ठेवतो असे आपल्या घरांना. दोन आणि हा तिसरा आहे वाटतं, तीन आहे ना पाण्याचे टाके, हा तिसरा. इकडे लोक शेड बांधतात ते मला वाटतं सगळीकडे ते पाणी वगैरे विकायसाठी. आणि वरती जसं जसं याल तसं तसं वस्तू महाग होत लागतात, कारण त्यांना पण अवघड जातं वरती येणं सोपं नाही. एकटा माणूस एकटा स्वतः कसा तरी येतो आणि त्यात लोक सामान घेऊन येतात म्हणजे मोठी गोष्ट आहे. धान्य कोठार, तिकडं मशाले लावायचे ते लोक असं बोलतात. तर पूर्वीचं बांधकाम आपण बघू शकतो अजूनही मजबूत आहे, की जसं दगडांनी बनवलेलं जे पूर्वीचं आपण बोलू शकतो आर्किटेक्चर होतं, खूपच सुंदर आहे. अजूनपर्यंत एवढं वर्ष झाली तरी अजून टिकून आहे. आणि हे बघा इथं एक अजून एक पाण्याचा टाका आणि हे मागचं जे दृश्य दिसतंय आपल्याला त्या दृश्यासाठीच आपण सकाळी 3 वाजल्यापासून खटपट करतोय. हे जे दृश्य आहे अविस्मरणीय. Nature is very beautiful. पण त्या तिकडे जाणार होतो, पण तिकडं ॲक्च्युली खूप माकड खूप आहेत, वानर खूप आहेत, त्याच्यामुळं खूप एका पोरीचा मोबाईल पडला, त्यांना वाटलं काय खायची गोष्ट, हां पाकिट पण पडलं आणि ती मोबाईल, ते चांगली गोष्ट आहे की तिला काय लागलं नाही, पण शेवटी ती रडत होती, तिचा मोबाईल गेला, किती 20-25 हजाराचा मोबाईल असेल तिचा.
पाकिटही पडलं, पाकिट पण पडलं, पाकिटात पैसे पण होते.
तो गेला वानरामुळे, त्यामुळे मी देखील आम्ही लोकांनी निश्चय केला की वरती नाही चढावे, कारण उगाच पाय बी आपला तोल बी जाऊ शकतो, आपल्याला काय लागू शकतं. आणि इकडून खाली जाणं वाटत नाही, इकडे वरती काय झालं तर आपल्याला उपचार आपल्याला काय होतील, ह्याचा खूप मोठा प्रश्न आहे इकडं. तर इकडं आपण आलो वरती, तर मला अजून एक गोष्ट बोलायची होती की इकडून जेव्हा आपण आलो, एक तर दोन रूट पडतात, एक कसारावरनं येऊ शकतो किंवा एक त्र्यंबकेश्वरवरून आपण येऊ शकतो. तर कसारावरनं मला माहिती होतं कसं यायचं, पण तिकडून लोकल ट्रान्सपोर्ट आपल्याला भेटेल की नाही याची मला काय माहिती नव्हती की लोकल आपल्याला बस वगैरे जीप वगैरे असतील का नाही. तर पण nashikवरनं खूप सारे बस वगैरे जातात त्र्यंबकेश्वरला आणि तिकडून आपण हर्षेवाडीला येऊ शकतो हरिहरसाठी, हे माहिती होतं म्हणून मी nashikवरनं आलो. पण nashikवरनं आलो तेव्हा मला कळलं की इकडून जे आपण हरिहरला यायचा प्रयत्न करतो तेव्हा जे लोकल ट्रान्सपोर्ट आहे ते खूपच आपल्याला चार्ज करतात. त्याच्यामुळं आपण जर ग्रुपने आलो, कोणत्या trekking च्या ग्रुपसोबत आलो तर मला वाटतं की 1000 रुपये पर पर्सन जातील, पण ते एक प्रकारे वर्थ आहे, कारण आम्ही दोघं आलो आहे तर आमच्या दोघांचे नाही नाही बोलून 2500 रुपये गेले आतापर्यंत. एक तर रिक्षावाले खूप चार्ज करतात, दुसरं तर बस त्र्यंबकेश्वर मंदिर आहे तिकडेच थांबते, तिकडून परत आपल्याला रिक्षाने हर्षेवाडीला यायचं आहे, तर परत रिक्षावाले तिकडून इथपर्यंत 15 किलोमीटरला यायसाठी पण आपल्याला खूप हाय चार्ज करतात, मग ते काय फायदा वाटत नाही. तर मी रिकमेंड करेल की आपण जेव्हा याल इथं हरिहरला तेव्हा ग्रुपसोबत या. trekking खूप सारे trekking चे ग्रुप असतात, सनराईज वगैरे दाखवतात. पण मी मागच्या वेळी kalsuai ला सनराईज बघितला होता, तर म्हणून मी निश्चय केला की मला सनराईज वगैरे नाही बघायचा यावेळी, तर मी डेमध्ये येईल. पण बरं वाटतं येऊन, मजा तर आली, पण तेवढेच पैसे जास्त गेले. चल आता आपण उतरूया खाली, तर तुम्हाला तो उतरताना तो भयानक सुळका दाखवतो मी तुम्हाला, तर चला बघूया. हे हळूहळू या रे मित्रांनो, आज तो सुळका. वातावरण लय भल्लं आहे, काय बोलतो या भैया, आरामात या.
ये ये ये, सांभाळून रे. हे काय टाकले रे? करवंद, करवंद टाकले का?
काढा आता.
सही आहे, सही आहे.
कधीपर्यंत येईल ब्लॉग?
आरामात रे.
कधीपर्यंत येईल?
अरे तो शूट तरी होऊ दे. शूट व्हायच्या अगोदर गेलं तर काय ब्लॉग बनतो. चला चला, आरामात आरामात.
पाणी टपकू राहिलं पावसात. उम्या हळूहळू ये, हळूहळू येतोय. आम्हाला केले हो.
अरे ये ना भाई, बस. काय
Only India Nashik Harihar.
काय बोलतो, नाव काय तुझं? ओम बाबा आपल्यासोबत.
हो बाबा, आपल्या सोबत ओनली india nashik Harihar किल्ला.
Harihar बघतो आज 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 एडिट करेल, उद्या टाकल उद्या. ये भाऊ ये, आरामात आरामात. हे पकड पकडून चालला.
तुझं नाव काय?
हा, Rahul Khadtare.
होती नाही भाई, झेंडा.
काय बोलतो भाई? मी मुंबईचा आहे, गाव सोलापूर.
तिथून चढायला आलाय तू?
काय बोलतो?
तिथून बाकी अवघड घेतली ना कसं हो?
कोणता kalsuai? अवघड नाही रे, उंच आहे सर्वात. एवढा अवघड नाही बोलणार त्याला, इझीच आहे. आरामात आरामात. काढाय मला एकच तर उतरू शकतो माणूस, नाही तर चढू शकतो. हे बघा, इथं स्टेअर बघा किती बारीक आहे एकदम. पाणी पाणी कुठून यायला लागलं काहीच माहित नाही. जेव्हापासून आलो तेव्हापासून पाऊस नाही पडलाय. हे कालपासून पडतोय ना इथं पाऊस, आत्ता झाला ना nashikला पाऊस पडतोय, मुंबईला पाऊस नाही एवढा.
इंस्टाग्राम आयडी दे ना.
देतो ना भाई, चल ना खाली तरी चल. <laughs> तू इथंच विकेट पाडशील माझा. <laughs> अरे आहे ना, बस कर, पूर्ण शूट केले मी 7 मिनिटाची, सगळे पाठवतो तुला.
काय बोल,
अरे कॅमेरा तू साफ कर.
पाणी लागलं काय? याचं बोलतो चालेल.
दादा ये फोटो मध्ये आमच्या.
<laughs> बस काय भाई,
आहे ना मग. Thanks.
चलो भाई, चलो चलो भाई, चल भेटू खाली आता.
चला चला भेटूया डायरेक्ट इंस्टाग्राम मध्ये भेटूया.
<laughs> पहिला खाली मग इंस्टाग्राम.
छत्रपती शिवाजी महाराज के.
जय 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 शिवाजी महादेव बली की जय,
पार्वती पतये हर
हर महादेव.
काय सूर आहे, काय ताल आहे,
काय चूत आहे, काय बाल आहे.
बोल ना.
उतर बाहेर खाऊ जात मग.
हा इकडे बघ किती छोट्या छोट्या पायऱ्या आहेत रे.
पाणी उडतंय होते. एन्जॉय टॉर्चर आहे टॉर्चर. मायला दिमाग नाही करत पाहिजे डायरेक्ट. उतरती पहिले मायला पण मम्मीला जर माहित पडलं ना दगडात टाकीन बाळका आणि कोणी तेच नको.
बरे काय
ए बापू.
हवा सुटले मित्रांनो. जय. चले बाबा, चल पटापट. लय टाइम लागला.
झाला आपला आजचा ब्लॉग कंप्लीट. तर मित्रांनो, कंप्लीट केला आपण आपला Harihar fort trek. Second trek होता आपला आणि तो पण एकदम मस्त झाला आहे. तर एवढं अडीअडचणी काय वाटली नाही. थोडासा डेंजर आहे काय काही ठिकाणी.
थोडा नाही, खूप जास्त सांग.
हां, तर काय काय ठिकाणी आहे आणि काय काय ठिकाणी इझी पण आहे.
ज्यांना उंचीची भीती वाटते त्यांनी येऊ नका.
ज्यांना उंचीची भीती वाटते किंवा उंच जागेवरनं खाली बघितल्यावर चक्कर वगैरे असं येतं, तर त्यांनी अवॉइड करा किंवा एवढ्या वर जाऊ नका.
फोबिया.
जिथून त्या स्टेप चालू होतात तिथं थांबलं तरी चालेल. तर चला मित्रांनो, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओ कदाचित असेल रायगडचा, तर आणि तोही आपण पावसाळ्यात करूया, अजून मजा येईल. आणि कदाचित आपले अजून मित्र असतील होपफुली. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय. बोल, काय बोलतो?
ही जी माती आहे ज्याच्यावर आपण आज चाललोय ना, हिला आम्ही कोकणामध्ये म्हणजे रायगड पट्ट्यामध्ये बुरुम असं म्हणतो.
काय बुरुम?
हा, जेव्हा एखाद्या घराची वलई केली जाते, म्हणजे एखाद्या घराचा जोता बांधून त्याच्यात माती टाकली जाते ना, ती ही माती असते.
ओके,
आणि ह्याच्यावर मग शेणाचं सारवण केलं जातं.
याला आपण चिखलमाती बोलतो का?
नाही, ती चिकन माती नसते. आता हिला सायंटिफिक मातीचं नाव काय ते नाही मला माहिती, पण आम्ही रायगडवाले किंवा एकंदरीत कोकण पट्ट्यातले बुरुम म्हणतो.
तू कोकणातला आहे?
हो,
खरं? <laughs> हसलास त्याच्यावरूनच कळलं भाई, चोर पकडलाय.
कोकणी माणूस आहे बाय.
चोर पकडला गेलाय, चोर पकडला गेलाय. हे कोकणी वगैरे काय नाही हा. हे जे 2-3 फॅमिली मेंबर आहेत बस, त्यांच्यासोबत जातो हा. वर्षातनं गेला तर एकदा, नाही गेला तर 4 वर्षात एकदा.